सेक्स म्हणजे मूल जन्माला आणायचा ऑफिशियल कारखाना. सेक्स म्हणजे भारी भारी मोठे अवयव आणि बेडरूम परफॉर्मन्स. सेक्स म्हणजे ऑल अबाउट पोझिशन. अशा काही तुमच्या व्याख्या असतील सेक्सबद्दल, then you are on a wrong page. तुम्ही कैक वर्षापासून सेक्सलेस मॅरेजमध्ये आहात. सेक्सला घेऊन तुमच्या दोघांमध्ये कम्प्लीट अबोला आहे. एकमेकांबद्दल थोडंही आकर्षण वाटत नाही, सेक्स करण्याची इच्छा नाही किंवा एकाला खूप जास्त आणि एकाला खूप कमी आहे. स्त्री म्हणून तुम्ही ऑर्गॅझम, इंटिमेसीचं परमोच्च सुख अनुभवलेलंच नाही और आपल्या पार्टनरला नाही सांगू शकत की नक्की तुम्हाला काय आणि कसं हवं. पुरुष म्हणून तुम्हाला खूप परफॉर्मन्स एन्झायटी आहे. पुरुष असो, स्त्री असो, तुम्हाला सेक्स करत असताना खूप दुखतं, नाही करायला जमत आणि अशा असंख्य ह्यापेक्षा पण सिरियस इश्यूज असतील जे तुम्ही बेडरूम आणि बेडरूमच्या बाहेर पण एक्सपिरियन्स करत आहात आणि नाही कळत आहे नक्की कुणाशी ह्यावर बोलायचं. I am Doctor Sabiha. वीस वर्ष मेडिकल प्रॅक्टिस आणि दहा वर्ष रिलेशनशिप आणि सेक्स काउन्सिलिंग आणि हजारपेक्षा जास्त कपल्सचा वन ऑन वन कोचिंग सेशन्सचा अनुभव घेऊन तुमच्यासमोर हा प्रस्ताव ठेवते की please go ahead and book one consult. कारण ही जी स्पेस आम्ही तयार केली आहे ती एक सेफ आणि नॉन जजमेंटल स्पेस आहे, जिथं सेक्स, इंटिमेसी, नातेसंबंधावर मन मोकळं आणि न घाबरता गिल्ट फ्री होऊन दिलखुलास बोलता यावं, व्यक्त होता यावं. कारण as I always say, sex आधी इमोशन आहे आणि मगच ॲक्ट आहे. आणि प्लेजर अनुभवायचं, ऑर्गॅझम्स एक्सपिरियन्स करायचं, बटरफ्लायज फील करायचं, प्रेमात सतत सतत परत परत पडत राहण्याचा अधिकार प्रत्येकाचा आहे. ऑफलाईन सेशन्स नाशिकला होतात. ऑनलाईन झूम व्हिडिओ कॉलवर अपॉइंटमेंटसाठी बुक नाववर क्लिक करायचं, स्लॉट निवडायचा, डिटेल्स भरायचे, पेमेंट करायचं आणि रजिस्टर्ड मेलवर आलेल्या झूम लिंकवर जॉईन करायचं. तुमची प्रिव्हसी माझी प्रॉमिस आहे. स्वतःला, आपल्या नात्याला, प्रेमाला आणि आपल्या अस्तित्वाला वन मोर चान्स तो बनता है. So please go ahead, book a session now. See you soon on the other side.